नाशिक शहरातील कामटवाडी परिसरात असणाऱ्या स्मशानभूमीजवळ काल करण चौरे नावाच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. चार ते पाच जणांनी त्याच्या डोक्यासह तोंडावर दगड आणि फरशांनी वार केलेत, ज्यात त्याच्या मानेवरील भागाच्या पूर्णपणे चिथड्या उडाल्यात. या हत्येप्रकरणी त्याचा भाऊ आकाश चौरेनं अंबड पोलीस स्थानकात चिमण्या उर्फ महेश सोनावणे, सुमित बगाटे आणि अन्य दोन ते तीन जणांविरोधात तक्रार दिली. सध्या एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलाय. तर करणची हत्या ही गँगवॉर मधून झाल्याची माहिती आहे. करण हा दहा दिवसांपूर्वीच बाल सुधार गृहातून बाहेर आला होता आणि ज्या हत्येप्रकरणी तो बाल सुधार गृहात गेला होता त्याचाच बदला घेण्यासाठी त्याला ठार करण्यात आलंय. आजच्या व्हिडिओत आपण हे सगळं खुनाचं सत्र काय, याची सुरुवात कुठून आणि कशी झाली हे पाहणार आहोत. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर झालं असं की आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अरुण रामलू बंडी या सतरा वर्षांच्या तरुणाची संत कबीरनगरच्या भोसले स्कूलच्या मागे हत्या करण्यात आली होती. भोसले स्कूलच्या मागे दबा धरून बसलेल्या सय्यद गँगच्या करण चौरे, समीर सय्यद, विलास थाटे, जावेद आणि ओम खंडागळे यांनी त्याचा खून केला होता. मिळालेल्या माहितीनुसार संत कबीरनगर परिसरातील सय्यद गँगची मोठी दहशत असून यातील काही तरुण हे अल्पवयीन आहेत. त्यांच्यावर हत्येचा प्रयत्न, चोरी, लुटमार यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर याच संत कबीरनगर परिसरातल्या दुसऱ्या भागात अरुण बंडी यांची देखील टोळी सक्रिय आहे. काही दिवसांपूर्वी सय्यद गँगचा करण चौरे आणि अरुण बंडी यांच्यात वाद झाला होता. करणचं म्हणणं होतं की अरुण बंडी हा त्याच्या एरियात येऊन भाईगिरी करतोय. पुढे याच वादातून दोघांमध्ये हाणामारी देखील झाली आणि त्याचा भडका हा आठ मार्च रोजी उडाला. अरुण बंडी हा आपल्या घरातून रात्री दहा वाजेच्या सुमारास जेवण करून बाहेर पडला. हे त्याचं रोजचंच रुटीन होतं. तो आपला मित्र गौरव शिंदे, गजानन उबाळे आणि साहिल यांच्यासोबत मोटरसायकलवर फेरफटका मारत होता. याच दरम्यान त्याची मोटरसायकल ही भोसले स्कूलच्या मागे आली. तिथं अगोदरच सय्यद गँग ही दबा धरून बसलेली होती. त्यांनी अरुणची गाडी अडवत त्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि तू जास्त भाई होऊ लागला का असं म्हणत त्याच्यावर कोयता, बेसबॉलचा दांडा, लोखंडी रॉडसह दगडांनी हल्ला चढवला, ज्यामध्ये अरुणच्या डोक्याचा आणि चेहऱ्यावर गंभीर दुखापत झाली. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर अगदी काही क्षणात त्याचा मृत्यू झाला. स्थानिक पातळीवरील लोकांना विचारलं तर अरुणवर शेवटचा दगड हा करण चौरेनं घातला होता आणि त्यानंतरच त्याने प्राण सोडले. अरुणच्या हत्येनंतर त्याला नाशिकच्या सिव्हिल रुग्णालयात आणण्यात आलं होतं. पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत अरुणचा भाऊ सायलू याने त्याच्या मृतदेहाचं वर्णन केलंय. तो म्हणतो की मला माझ्या एका मित्राचा फोन आला की अरुणचा खून झालाय आणि त्याला सिव्हिल रुग्णालयात आणण्यात आलंय. मी सिव्हिल रुग्णालयात गेल्यानंतर अरुण तिथं स्ट्रेचरवर पडलेला होता. त्याच्या आजूबाजूला पोलीसही होते. त्याच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर कसल्या तरी गंभीर इजा झाल्या होत्या. त्यातून सतत रक्तस्राव होत होता असं आपल्या फिर्यादीत सायलू म्हणलाय.
गंगापूर पोलिसांनी सायलूच्या फिर्यादीनंतर सय्यद गँग विरोधात तक्रार नोंदवून घेतली. तसंच वेगाने अरुणच्या हत्येच्या तपासाची सूत्र फिरवली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासांत सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. त्यातला मुख्य आरोपी करण चौरे तसंच ओम खंडागळे हे अल्पवयीन असल्यामुळं न्यायालयाने त्यांना बालसुधार गृहात टाकण्याच्या सूचना दिल्या. तर जावेद, विलास ताटे आणि समीर सय्यद यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आता दुसऱ्या बाजूला अरुणच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याची टोळी ही अस्वस्थ होत होती. त्याच्या टोळीच्या चिमण्या उर्फ महेश सोनावणे, सुमित बगाटे आणि त्यांच्या चार साथीदारांनी सय्यद गँगला संपवण्याची शपथ घेतली. पण दोन आरोपी बालसुधार गृहात आणि तीन कारागृहात असल्यामुळं त्यांना संधी काही मिळत नव्हती. तर इकडं करण चौरेला देखील कळून चुकलं होतं की आपण बाहेर पडल्यानंतर विरोधी टोळी आपल्याला सोडणार नाही. अशात दीड महिने आतमध्ये राहिल्यानंतर एकोणीस एप्रिल रोजी करणची सुटका झाली. करणच्या सुटकेची माहिती मिळताच चिमण्या आणि सुमितच्या लक्षात आलं की अरुणच्या हत्येचा बदला घेण्याची यापेक्षा चांगली संधी मिळणार नाही. त्यांनी लवकरच करणवर पाळत ठेवली, तसंच ते त्याला धमक्या देखील द्यायला लागले. अशात मग जीवाचा धोका ओळखून करणने आपलं घर सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या कुटुंबियांना सांगितलं की इथं माझ्या जीवाला धोका आहे आणि तो कामटवाडे भागात आपल्या एका मित्राच्या घरी राहायला गेला. पण त्याची देखील टीप चिमण्या आणि सुमितला मिळाली. त्यांनी कामटवाड्यात आपले दौरे वाढवले आणि करणवर नजर ठेवायला सुरुवात केली. अठ्ठावीस एप्रिल रोजी करण हा काही कामानिमित्त घराबाहेर पडला. दुपारी दोन वाजेच्या सुमारास तो कामटवाड्याच्या स्मशानभूमीजवळ जात असतानाच त्याच्यावर चिमण्या, सुमित बगाटे आणि त्यांच्या चार साथीदारांनी हल्ला चढवला. त्यांनी दगड, फरशा त्याच्या डोक्यात आणि तोंडावर घालण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये त्याच्या मानेवरचा संपूर्ण भाग हा अगदी छिन्न विछिन्न झाला. त्याची हत्या तशीच करण्यात आली जशी अरुण बंडीची केली होती. हत्येनंतर हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. करण चौरेच्या हत्येची माहिती अगदी काही मिनिटात शहरभर पसरली. त्याचा मित्रपरिवार मोठा असल्यामुळं त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. शिवाय अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तर करणचा भाऊ आकाश चौरेच्या फिर्यादीवरून चिमण्या सोनवणे, सुमित बगाटे आणि त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. पण या घटनेनंतर पुन्हा एकदा अल्पवयीन पोरं गुन्हेगारीकडे कशा प्रकारे वळताय याचा आणखीन एक उदाहरण समोर आलंय. अशा प्रकारे अल्पवयीन तरुणांकडून होणारे गुन्हे थांबवण्यासाठी प्रशासनाने काहीतरी कारवाई करायला हवी अशी मागणी आता जोर धरतीये. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.